OTP कसला करपे काका आहे काय? सांगा ना, सांगा ना, काय अडचण नाही ना.
साखळी बघ केवढी. मम्मी, साखळी बघ केवढी. दरवाजा काय म्हणतात?
महादरवाजा.
कडेलोट. कडेलोट म्हणजे गडावरून ढकलून कर बदल.
तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. 29 मे 2025 आणि काल आपण होतो राजस्थानला, रात्रीतून आलोय महाराष्ट्रामध्ये. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर 30 शताब्दी जन्मोत्सव सोहळा फार जोरात साजरा झालेला आहे. आपण त्या सोहळ्याला नव्हतो. चला मध्ये बघूया आपण आता काय काय आहे. तिकडनं मान्यवरांना कपीस तीन लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. जय. काय बेटा, आपण वरती पण जाऊन आलोय ना?
आपण त्या दिवशी बघितलं होतं बघ.
हां.
मागं तसं पूर्ण
मोठा सोहळा मिस केला कालचा.
मी असतो तुम्हाला घेऊनच आलो असतो, पण काल असंही
खूप जास्त गर्दी असते. आता त्यांच्याच ह्याच्यात घेऊ का?
कोटी रुपया. अरे वा, हे बघ. शिव. चांदवड.
कोणी म्हणून काही रांगोळी आहे.
हा ना.
कोणी म्हणेल का रांगोळी?
प्रिंट वाटते जाईल तिकडं. हे पण आहे.
इथले नेलंय वाटतं उचलून असं.
तर मित्रांनो, आपण आता बघतो आहोत रंगमहाल. नाशिक जिल्ह्यातील चांदवड या ठिकाणी असलेला राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या राजघराण्याचा वारसा सांगणारा रंगमहाल. काल या ठिकाणी फार मोठा उत्सव सोहळा संपन्न झाला.
300 वर्ष पूर्ण झालेले आहेत राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना आणि त्यांच्या आठवणी जागा करण्यासाठी या ठिकाणी रंगमहाल खुला करण्यात आलेला होता. तर माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही हा अतिभव्य अतिदिव्य लाकडी कोरीव कामाने सज्ज असलेला रंगमहाल बघू शकता. प्रतीक दादा काय दाखवतोय आम्हाला?
अहिल्यादेवी होळकरांचा दाखवतो तुम्हाला रांगोळी फुलं अर्पण करताना.
हो, मग दादा आपल्या आधी आला होता आणि दादांनी राजमाता अहिल्यादेवी होळकर या महादेवाच्या पिंडीचे पूजन करतायत, त्याची प्रतिकात्मक रांगोळी काढलेली आहे इकडे आणि खूप सुंदर रांगोळी काढलेली आहे, बघू शकता. सोबत आपल्या प्रीती पण आहे.
काय मग जाऊ दे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी वर्ष.
हा इंदूरचा वाडा आहे ना तो तिकडचा
नाही हो, दाखव. हा का?
हा रंगमाला इंदूरचा
नाही नाही, हे आपल्या रेणुका माता मंदिराचं प्रवेशद्वार आहे. खालून आपण जे देवीकडून जातो ना, ते पुरातन प्रवेशद्वार आहे.
हा
लाकडाची साईज बघितली का तुम्ही? हा, शस्त्र प्रदर्शन पाहून घ्या राव, बापरे. छत्रपती शिवकालीन शस्त्र प्रदर्शन व माहिती. बघा एकदम तिथे बाजूला मांडी घालून बसून घे प्रत्येक तू.
काढले मी व्हिडिओ बनवते.
हा, ज्यांना घ्यायचं ते तू का घालते?
दे इकडे शेंडे.
पप्पांचा हो, आपण या बारीक कॉलवर घेऊ ना फॉल.
पुसून देऊ राहिले मग तुला. याचा कला झालं.
मला घेऊ नका.
सहारा.
ये ना मग.
तर मित्रांनो, प्रीती, प्रकाश, प्रतीक आणि इकडे आहे पूर्वा. आम्ही चौघं आता 30 मे 2025 आहे आणि चांदवड शहराचं वैभव, चांदवड तालुक्याचं वैभव, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या ज्वलंत कार्याचा एक उत्कृष्ट नमुना रंगमहाल बघण्यासाठी आलेलो आहोत. तर चला आमच्यासोबत तुम्हीही रंगमहाल बघा. जे जे आम्हाला पाहायला मिळेल ते आम्ही तुम्हाला दाखवतो.
हे उघड आहे जसं काही. अरे बापरे, पायऱ्या आहे का माझ्या की? अरे बाप, मम्मीला चढता येणार एवढा तर.
हां, जास्त उंच आहे ना?
पायऱ्या जास्त होते वरती आहे, पायऱ्या खतरनाक.
नाही, तो जो दुसरा सोपा मार्ग आहे तिकडून घेऊन जाऊ.
तिकडून छोट्या पायऱ्या आहेत रस्ते.
आईला थोडंसं तकलीफ व्हायचंच.
खूप उंच आहे. साडीमध्ये चढायला जड जाईल ना थोडंसं.
किती मोठा वापर असेल अरे या रंगमहालाचा. बाप, म्हणजे आपल्याला समजण्यापलीकडचं आहे काय वा.
इकडे लक्ष द्यायला जागा आहे. पहारा राखायचा.
डान्स करतात.
चल.
बादल वरचा बिचुरी. हा ना, हे आले कोण डान्स काय झाले?
बापरे, हे पायऱ्या किती मोठ्या मोठ्या आहे.
हो जास्तच मोठे आहे जरा.
चल.
नका मला, अहो कन्फ्युज होते.
बरं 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 बरं.
आजारी अरे ग, पुरं शूट घेत राही ना.
वाव, अरे मम्मा, तो साप भिंतीवरून चढत होता. आपल्याला अजून तिकडे जायचं बरं का बाप्पा.
कुठं?
अहिल्या देवी जी आंघोळ करायचं नाही का तिथं.
हां हां हां, बारो बारो.
हा, बाबा.